नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, सागर विलास निंबाळकर.
बैलगाड्याचा नाद कधी बसणं लागला?
तीन वर्ष झाले.
आवडता बैल?
आवडता बैल मथुर, एक हजार एक.
त्याचं कारण?
फक्त बिनजोडचा बादशाह आहे आणि राहुलभाई बाहेर आवडतो बस, बाकी काही नाही.
बर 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 बर.
राहुलभाई आपलं काळीच.
आणि आवडते गाडा मालक?
आवडता गाडा मालक म्हणलं तर थोडक्यात राहुलभाई पाटील बस.
राहुल भाईच. बर, तुमचं आवडतं मैदान कुठलं? आजपर्यंत एवढ्या मैदानाला गेला, मैदान कुठलं आवडलं?
अं, पुसेगावचं रणजित सरांसंग ज्या दिवशी भेट झाली तिथे आवडतं मैदान बस.
बर बर बर.
विठ्ठल.
गाव?
खटाव.
बर, अं, कधीपासून बैलगाडा बघतोय?
कोरोनापासून.
कोरोना पासून, म्हणजे ब- ब- बैलगाड्यावरची बंदी उठल्यापासून बघतोय.
हा.
किती मैदानं बघितली?
आत्ता बघ तर बघितले असतील खूप. पुसेगाव, परत ना पेडगाव, खटाव इथले आसपास.
आवडतं मैदान कोणतं आणि का?
आवडतं मैदान पेडगाव.
का?
कारण तिथं रीतसर देतात सगळे.
नियोजन त्यांचं आवडतंय.
हम्म नियोजन आवडत.
बर, आवडता बैल?
आवडता बैल अं, सोन्या पन्ना पन्नास.
बर, आता तो रिटायर्ड झालाय पण तरी सोन्या पन्नास पन्नास. अं, त्याचं कारण काय?
कारण की तो बैल मैदानात आला नाही की पब्लिक सगळं त्याच्याकडेच पळायचं.
हा, बर, त्यासाठी.
म्हणून.
आता अं, सगळ्यात चांगले गाडा मालक कोण वाटतात तुला?
अं, गाडा मालक अं, अच्युत ड्रायव्हर.
अच्युत ड्रायव्हर. असं हा, गाडा मालक कोण आवडतात?
गाडा मालक अं, राहुलभाई.
का आवडतात?
कारण दिलदार माणूस.
बर, आणि तुला काय वाटतंय की सोन्या पन्नास पन्नास ची गाडी कोणत्या ड्रायव्हरनं मारावी?
अं, सोन्या पन्ना पन्नासची गाडी का?
हा, का
अच्युत ड्रायव्हर. ते ड्रायव्हर आवडत.
अच्यू ड्रायव्हर जास्त आवडतात? आज आता मथुर आणि गर्णिकीच्या राजाची जी जोडी पळते त्याला अच्यू ड्रायव्हर बसणार आहे, काय वाटतंय तुला?
गाडी बसेल.
बसेल?
हो.
आता नमस्कार, नाव काय?
नमस्कार, महेश खाडे.
बर, तुमचा आवडता बैल कुठला?
मथुर.
मथुरच का?
मथुरचा मालक पण म्हणजे दिलदार मनाचा माणूस आहे आणि मथुर त्यामुळे आपल्याला लय आवडतो.
बर, तुमचं आवडतं मैदान?
मैदान पेडगावचं मैदान.
पेडगावचं. का आवडतं?
राहुल राहुलबाईंची भेट झाली होती तिथं मथुर सोबत.
बर, राहुलबाईंची भेट झाली म्हणून तुम्हाला पेडगावचं आवड.
मथुर सोबत हा.
नमस्कार, अं, बैलगाड्याचा नाद कधीपासून?
नमस्कार. ना म्हणजे आता दोन तीन महिना झाले त्या बस.
दोन तीन महिने झालं.
हा, आता
बर, दोन महिन्यात किती मैदानं बघितली?
हम्म, भरपूर बघितले.
भरपूर.
पेडगाव, कोरगाव, फलटण.
बर, मग आवडतं मैदान कुठलं आहे आता?
पेडगाव.
पेडगावचं.
हा हा नियोजन चांगलं असतं ते.
कारण? कारण नियोजन चांगलं आहे म्हणून. बर, आता आवडता बैल कोणता?
मथुर आणि हा गर्णिके.
मथुर आणि गर्णिके. आणि आज तीच गाडी पळणार आहे, काय वाटतंय?
हा, तेच गाडी भारी वाटतं, खूप आनंद, खूप आनंद.
भारी वाटतंय. बर, आवडते गाडा मालक?
आवडतं गाड्या मांगडत आता मैदान लय आवडतं, दिलदार माणूस आहे.
मांगडे तात्या. का? दिलदार माणूस आहे. चालेल चालेल, धन्यवाद. नमस्कार दादा, अं, तुमचा आवडता बैल कोणता शर्यतीत?
बोला ना. मथुर.
बर, त्याचं कारण?
हा, कारण की ते बिनजोडचा बादशाह आहे आणि पळतो चांगला.
बर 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 बर, चालेल. आणि अं, आवडतं मैदान?
मैदान आपलं पेडगावच.
पेडगावचं. त्याचं कारण?
हा, कारण मैदान अं, हिंद केसरी असतंय.
हा, त्यासाठी तुम्हाला आवड.
हा, आवड.
बर, चालेल, धन्यवाद. नमस्कार, नाव काय आपलं?
सुमित चव्हाण.
बर, अं, बैलगाड्याचा नाद कधी बसणं लागला?
जेव्हापासून बंदीच्या काळापासून होतं, पण मी तेव्हा जन्मलो पण नसेल. पण नंतर नंतर जेव्हा कळलं ना बैल आहे, मथुरचा फॅन झालो.
बर बर, आवडता बैल मथुरच आवडते,
मथुर. जिथं बैल असणार तिथं मथुर असणार, तिथं आपण असणार.
कारण काय?
हा, फॅन्स त्याचा लय खूप खूप भारी पळतो तो.
बर, आवडते गाडा मालक?
हा, रावदादा पाटील.
राहुल दादाच.
हा.
आणि आवडतं मैदान कुठलं की त्या मैदानात अं, तुला जायला आवडतं?
पेडगाव.
पेडगावचं हिंद केसरी.
हो, हिंद केसरी.
नमस्कार, नाव काय आपलं?
विशाल मोरे.
बर, बैलगाड्याचा नाद कधी बसणं?
नाद आहे, लहानपासून नाद आहे.
बर
जिथं हा जिथं जाईल तिथं मैदान आपण असतो बघायला.
बर, आवडता बैल?
मथुर.
मथुर. कारण?
मथुर कारण आपलं बघायसाठी येतो, खास लांबनं बघायसाठी येतो.
बर
आवडतो म्हणून आपलं मथुरला बघायसाठी येतो, फेर वगैरे बघायसाठी येतो.
बर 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 आवडते गाडा मालक?
राहुल भाई.
राहुल भाईच.
हा.
आवडतं मैदान?
आवडतं मैदान अं, पेडगाव.
पेडगावच. कारण?
पेडगावचं कारण असं, कारण का पब्लिक वगैरे खूप असतं, बघायसाठी छान असतो, त्याच्यामुळे आपलं बघायला येतो.
बर, पेडगावचं. चाल, नमस्कार, नाव काय?
नमस्कार. विघ्नेश गुरव.
गाव?
सिद्धेश्वर गुरव.
सिद्धेश्वर कुरोली. बैलगाडा कधी बसणं बघतोय?
जेव्हापासून आमचा संभा बोलतोय तेव्हापासून.
बर, संभा. आवडता बैल?
संभा आमचा हिंद केसरी.
संभाच का? चालतंय. आवडतं मैदान कोणतं?
आपलं पेडगावच.
पेडगावचं.
हा, ते आमच्या भागातला आहे आणि रितसर होतं.
का आवडतं? रितसर होतं, मग नियोजन चांगलंय म्हणून.
हा, नियोजन कट.
आवडते गाडा मालक कोणते?
गाडावला आमचे रवींद्र आंग्रे.
बर, रवींद्र दादा आंग्रे.
हा.
आता संभा तुला आवडतोय, तर संभाचा तुझ्या मनातला पायरा कोण, की तुला संभाला कोणत्या बैलाबरोबर पळताना बघायचंय?
अं, स- आमचा संभा तसं सगळ्या बैलांबरोबर पळालाय.
तुला काय वाटतंय की बाबा नाही ह्या बैलाबरोबर एकदा तरी पळावा?
आता पळावं तर मथुरभर.
मथुर बरच का?
म्हणजे दोन्ही बॅट पब्लिकचा बादशाह आहेत, एक नंबर पळते.
बर, नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रवीण निकम.
बर, बैलगाड्याचा नाद कधी बसणे आपल्याला?
जवळजवळ एक दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्ष.
हो.
आता तुम्ही बरीच बैल पळताना बघितली, आवडता बैल कोणता?
हो. मथुर.
मथुर. कारण?
मथुर पळ पण चांगला आहे त्याचा.
बर
आणि चांगला पळतो पण चांगला.
बर, आवडतं गाडा मालक?
राहुल भाई पाटील.
राहुल भाईच. बर, आता एवढे मैदानाला तुम्ही जाता, तुमचं आवडतं मैदान कोणतं?
पेडगाव.
कारण काय?
पेडगावला पेडगावला सगळे चांगले आपले त्यांची ही पण चांगले आहे, नियोजन चांगलं असतं पेडगावला.
नियोजन चांगलं आहे.
नियोजन चांगलं असतं.
तुझं नाव काय?
रोहित.
रोहित. गाव?
Water station.
Water station. बैलगाडा कधी बसणं बघतोय?
बैलगाडा तर एक दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. आवडता बैल?
मथुर.
मथुर. आवडते गाडा मालक?
अचोट ड्रायव्हर.
आजची ड्रायव्हरच आवडते तुला. बर, आणि कोणतं मैदान आवडतं की त्या मैदानात तुला आजचे ड्रायव्हर आणि मथुर यांची गाडी बघायला आवडेल?
पेडगाव.
पेडगाव. कारण?
पेडगाव खास मैदान आपलं.
खास मैदान आहे. बर, नमस्कार, नाव काय?
प्रेम.
प्रेम. गाव?
Water station.
Water स्टेशनच. बर, अं, बैलगाडा शर्यत कधीपासून बघताय?
मला झालं दीड दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झालं. किती मैदान बघितली?
तरी बरेच मैदान झाले ते.
बर, आवडतं मैदान कुठलं?
पेडगावच.
पेडगावचंच.
हा, कारण फाटी पण एक नंबर आहे आणि बैल पण टॉप टॉपचे येतात तिथं, त्यामुळं.
कारण काय? हा, बर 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 बर. आणि आवडता बैल कोणता?
मथुर.
मथुर.
हा,
मग आज फक्त मथुरला बघण्यासाठी आलाय?
हो, खास.
बर, तुझ्या मनात असं काय आहे की मथुर बरं कोणता बैल पळावा, कोण कुठला पायरा आहे?
गरिबाचाच.
गरीबाचाच, पण कुठला?
हा, राजा पळणार आहे.
आज राजा पळणार आहे, काय वाटतंय गाडी काय करेल?
गाडी बसणार.
बसणार. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. भाऊ विठ्ठल जाधव, खटाव.
गाव?
खटाव.
खटाव. अं, बैलगाडा कधी बसणं बघतोय?
लहानपणी बसलं ना आता.
बर, आता आवडता बैल कोणता?
आवडता बैल मथुरच आहे.
कारण काय त्याचा?
काय पहिल्यापासूनच म्हणजे आवड आहे त्याची.
बर, आवडता गाडा मालक?
राहुलभाई पाटील.
राहुल भाईच.
पाटील.
कारण काय?
काय माणूस दिलदार आहे.
बर बर बर. अं, मथुर आवडतोय तर तुझ्या मनातला मथुरचा पायरा सांग की तुला मथुरला कोणत्या बैलावर आणि कोणत्या मैदानात पळताना बघायचंय?
हा. राजा.
गर्णिकीचा राजा.
राजा.
आणि आजच काय वाटतंय, गाडी काय करेल आज?
हा. गाडी लागणार, गाडी नंबर कलर आहे.
बर, आणि आवडतं मैदान कोणतं तुझं?
आवडतं मैदान काय, सगळी मैदान एकसारखी, त्यामुळे सगळी
तरी ब- त्यात तुला की ते मैदान डिक्लेअर झाली की तू जाणार म्हणजे जाणार, असं मैदान कोणतं?
पेडगावचं, कारण की हिंद केसरी मैदान आहे, मोठं मैदान बरोबर.
का? बर, नमस्कार, नाव काय?
नमस्कार. स्वागत मधने.
गाव?
मलवडे.
मलवडीचा. किती वर्ष झालं बैलगाडा बघतोय?
दोन वर्ष झाले की.
दोन वर्ष. अं, किती मैदान बघितले असतील?
एक चाळीस चाळीस पन्नास मैदान बघितले.
आवडतं मैदान कोणतं?
पेडगाव हिंद केसरी.
कारण काय?
पेडगाव आणि पुसेगाव हिंद केसरी.
कारण काय?
भरपूर मै- भरपूर प्रमाणात मैदान भरतं आणि तिथं सगळं रितसर असते.
बर,
शंभर शंभर गटाच्या पण क्रॉस होऊ शकते कधी कधी, पण ते नामांकित मैदान आहे, त्यामुळे आपल्याला आवडतं.
हा, बर बर बर. अं, तुझा आवडता बैल कोणता?
मथुर आणि सरजा आपल्याला खास आवडतो.
सर्जा कोणता?
निंबाळकर सरांचा सरजा आहे, कारण अं, त्या सरांची आणि राहुलभाईची मैत्री खूप दिवसापासून नसली तरी आता थोड्या दिवसापुरती आहे, पण सगळ्यात भारी मैत्री त्यांच्या दोघांचीच.
बर, कारण काय दोन्ही बैल आवडायचे?
आणि त्या दोघांचा बैल पाहिला की एका यात भारी वाटतं, असं वाटतं की भाऊ भाऊ पळतात दोघ जण.
मग मथुर आणि सर्जाची जोडी पळावी हे तुझं तर.
हा, हे माझं म्हणणं आहे, कारण हे आतनं भरून येतं ते दोघांची गाडी पळताना बघताना.
बर बर.
हा.